मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत कर्जतमधील हेदवली शाळा राज्यात द्वितीय. हेदवली शाळेचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी कर्जतकरांच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत राज्यस्तरीय गुणांकन व निकाल प्रसिद्ध झाला असून कर्जतमधील रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली या शाळेने राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक पटकाविला असून मोठं यश मिळवलं आहे. त्यामुळे हेदवली शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी यांचे अथक परिश्रम, नाविन्यपूर्ण संकल्पनांची अंमलबजावणी आणि प्रचंड आत्मविश्वासाच्या जोरावर राज्यातील एक लाखपेक्षा अधिक शाळांमधून द्वितीय क्रमांक मिळवत महाराष्ट्र राज्यात कर्जतचे नाव हेदवली शाळेने सुवर्णाक्षराने कोरले आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत कर्जतमध्ये हेदवली शाळा राज्यात द्वितीय आल्यानंतर सर्व समाज घटकातून शाळेचे विद्यार्थी व शिक्षकांवर मोठ्या प्रमाणात अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला आहे. तर आमदार महेंद्र थोरे यांनीही या शाळेच्या कौतुकास्पद कामगिरीचे विशेष कौतुक केले. सोमवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी चंद्रकांत साबले यांनी हेदवली शाळेला भेट देऊन मुख्याध्यापक व शिक्षकांना शाल श्रीफळ देऊन विशेष सन्मान केला. तर रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली येथील विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांना पुढील काळासाठी प्रोत्साहन दिले. त्याप्रसंगी गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, मुख्याध्यापक किसन दरवडा, उपशिक्षक बाळाराम गायकर, विषय शिक्षक प्रकाश अहिरे, शांताराम पवार, उपशिक्षक भरत ढाकणे यांसह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तानाजी भोरडे, पोलीस पाटील वालकू बदे, हरिचंद्र म्हस्कर यांसह हेदवली येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या संकल्पना ज्या वेळेस आमच्या शाळेपर्यंत पोहोचली त्यावेळेस खरोखर अभिमानाची गोष्ट अशी वाटते की आमचे सर्व शिक्षक Gaikar sir, Pawar sir, Ahire sir, Dhakane sir यांनी स- आम्ही पाचही लोकांनी एक असा कटिबंध निर्णय घेतला की आपण या संकल्पनेमध्ये भाग घ्यायचाच आणि भाग घेऊन जे आपले जेवढे प्रयत्न आहेत ते प्रयत्न आपण अ, योग्य त्या पद्धतीने वापरून आपण आपली शाळा तालुका स्तरावरून किंवा जिल्हा स्तरावर कशी नेता येईल यासाठी सर विशेष म्हणजे आमच्या पाचही शिक्षकांनी, चारही शिक्षकांनी त्या ठिकाणी अहोरात्र कष्ट करून आमच्या ग्रामस्थांची मदत घेऊन, आमच्या व्यवस्थापन कमिटीची मदत घेऊन, सर्व पालकांच्या सहकार्याने आम्ही ही शाळा अ- कशी अतिशय सुंदर बनवता येईल यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि आज आम्हाला खरोखर अभिमान वाटतो की हे महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहे. याचा आम्हाला सर्व ग्रामस्थांना, आम्हाला सर्व शिक्षकांना आणि आमचे सर्व विद्यार्थी, गुणवान विद्यार्थी तुम्ही म्हणाल तर बोलके विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं काम आमचे सर्व शिक्षक करतायत आणि त्यातूनच आमचा हा जो प्रवास आहे तो राज्यापर्यंत द्वितीय क्रमांकावर पोचलेला आहे.
खरं सांगायचं जर म्हटलं तर हेदवली शाळा मी मागच्या सोळा वर्षापासून पाहतो. ही शाळा नुसतं महाराष्ट्र राज्यातच नाही तर जागतिक पातळीवर या शाळेतली शिक्षण पद्धती आदर्शवत ठरू शकते किंवा जगाला मार्गदर्शक ठरू शकते याची मला खात्री होती. फक्त ही ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना आली त्यावेळेस माझ्या डोक्यात होतं आपली हेदवली येऊ शकते, जिल्ह्यामध्ये येऊ शकते, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विभाग आणि राज्यस्तरावर स्कोप मिळेल असं मला वाटत नव्हतं. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा आहेत की ज्या मी पाहिलेल्या नाही आहेत आणि ज्या गोष्टी आपण पाहिलेल्या नाही त्याविषयी आपण आताच काही म्हणजे पूर्वग्रह वगैरे असं बोलू शकत नाही. पण मला खूप आनंद आहे की शिक्षकांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. जिल्हा पातळीवर ज्यावेळेस आपला क्रमांक आला आणि आपल्याला समजलं की आता विभागाची टीम येणार आहे त्यावेळेस आम्ही फार उत्सुक होतो. या ठिकाणी आम्ही इतरही काही शिक्षक बोलवले, गायकर सर तर आहेतच, या ठिकाणचे मुख्याध्यापक पवार सर आहेत किंवा आहिरे सर आहेत, ढाकणे सर आहेत, यांनी तर प्रयत्न केलेच, परंतु इतर केंद्रामधून सुद्धा आम्ही शिक्षक बोलवले, त्यांच्या काही आयडियाज घेतल्या, त्यांची काही मदत घेतली. इथल्या शिक्षकांनी आम्हाला जास्त मदत करू दिली नाही कारण त्यांच्या डोक्यातले आयडिया ते रन करत होते. पण आम्ही या ठिकाणी त्यांना एक चेअरअप आपण जे म्हणते करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून थोड्याफार जे टेक्निकल गोष्टी होत्या आम्ही क्लिअर केल्या आणि शाळेला महाराष्ट्र राज्यामधून दुसरा क्रमांक, खरं तर आमची अपेक्षा होती पहिलाच क्रमांक मिळावा आणि खूप छान वाटलं. टीम आली, टीम आला थोडासा उशीर झाला होता. माननीय सूर्यवंशी साहेब संचालक माध्यमिक हे या टीमचे प्रमुख होते. त्यांनी मुलांशी अतिशय हितगुज केलं, खूप छान गप्पा मारल्या, मुलांनी खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांना उत्तरं दिली. मी एवढंच सांगेल की हेदवली शाळा ही महाराष्ट्रासाठी इथून पुढच्या शिक्षण पद्धती पद्धतीमध्ये एक माइलस्टोन ठरेल. Thank you.
तर हे आपल्या कर्जत तालुका किंवा कर्जत पंचायत समितीसाठी नाही तर पूर्ण रायगड जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे की आपली हेदवलीची शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये राज्यभरामध्ये द्वितीय क्रमांकाने पुरस्कार प्राप्त झालेली आहे. या शाळेचा जर तुम्ही पाहाल परिसर, त्यामध्ये शिक्षकांनी घेतलेली मेहनत, त्यांना गशिये साहेबांचं लाभलेलं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची झालेली आता इथे बौद्धिक प्रगती देखील आपण सर्वांनी पाहिलेली आहे की नुसता शाळेचा भौतिक परिसर सुधारणा असा विषय नसून जे विद्यार्थी आहेत त्यांची मानसिक आणि बौद्धिक प्रगती देखील वाखाणण्यासारखी आहे. आणि यांच्या मेहनतीमुळं, सर्व शिक गुरुजनांच्या मेहनतीमुळं आज शाळेला राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक मिळालेला आहे आणि याचा मला खूप आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. धन्यवाद.